चला तर मंडळी, फार वैताग आलाय नेहमीचे नाश्त्याला तेच तेच पोहे उपमा वगैरे खाऊन. पटकन एक कप पांढरी उडदाची डाळ पाच ते सहा तास पाण्यात भिजवायची, नंतर पाण्यातनं काढून घ्यायची. थोडी थोडी डाळ मिक्सर जारला घालून अगदी बारीक वाटायची. वाटत असताना मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं. गरज वाटल्यास एक दोन चमचे पाणी घाला, फक्त खूप सैल करू नका. वाटून झाल्यानंतर एकाच दिशेने गोल फिरवत पाच मिनिटं फेटून घ्या. त्यानंतर त्यामध्ये मीठ, जिरे, बारीक चिरलेलं आलं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घालून मिक्स करायचं. मेदूवड्याचं मिश्रण तयार झालं. वाटीच्या मदतीने आपण मस्त हे मेदूवडे सोडून घेणार आहोत. चांगल्या गरम तेलात तळायचे. छोटासा गोळा तेलात सोडून पाहायचा, पटकन वरती तरंगला पण करपला नाही म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गॅस कमी करायचा. वाटीच्या तळाला थोडंसं पाणी लावायचं, त्यावर बॅटर ठेवायचं, मध्ये होल करायचा आणि लो मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर येईपर्यंत उलटून पलटून मेदूवडे तळून घ्यायचे. वरतून खुसखुशीत आणि आतून जाळीदार लुसलुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. सविस्तर प्रमाणाने टिप्स, डिटेल रेसिपीसुद्धा चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा आणि नक्की.